आता बातमी महायुतीच्या जागा वाटपासंदर्भातली पुन्हा एकदा. पुढील काही दिवसामध्ये महायुतीतल्या जागा वाटपाचा तिढा सुटू शकतो. अशातच शिवसेनेने 5 जागांवर उमेदवार बदलावेत अशी मागणी आता भाजपने केली आहे. ठाण्यामध्ये संजीव नाईक यांना उमेदवारी द्यावी, नाशिकमधून शांतिगिरी महाराज, Kolhapur मधून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक आणि हातकणंगलेमधून Vinay Kore यांचं नाव भाजपने सुचवलंय. मात्र मुख्यमंत्री शिंदे हे बदल करण्यास तयार नाहीयेत असं समजतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याबद्दल स्पष्टता येऊ शकते. एकूण अशा 5 जागा आहेत जिकडे उमेदवार बदलावेत असं भाजपने शिंदेंना सांगितलेलं आहे. ठाण्यामध्ये संजीव नाईक तर नाशिकमध्ये स्वामी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी द्यावी असं भाजपचं म्हणणं आहे. तर Kolhapur मध्ये समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक आणि हातकणंगलेमध्ये Vinay Kore यांना उमेदवारी द्या अशी मागणी आता भाजपने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.